आज <clears throat> Solapur जिल्ह्यातील सर्वात प्राचीन दत्तात्रय स्वयंभू पादुका मंदिर जे आहे, तिथे प्रतिवर्षाप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी प्रदोषकाली जन्मोत्सव हा होत असतो. त्यानिमित्तानं दरवर्षीप्रमाणे सप्ताह कार्यक्रम असेल किंवा त्यामध्ये वेगवेगळे भजनी मंडळ, गायन, गुरुचरित्र पारायण असे सर्व कार्यक्रम होत असतात. तसेच आज दत्त जयंतीनिमित्त विशेष म्हणजे पहाटे रुद्राभिषेक, त्यानंतर दुपारी लघुरुद्राभिषेक संपन्न झाला. दुपारी 12:30 वाजता महाआरती झाली. सायंकाळी 5 वाजता जन्मोत्सवाचं कीर्तन होईल, त्यानंतर 6 वाजता जन्म होईल आणि रात्री 10 ते 12 या वेळेत महाआरती, पालखी सोहळा, अष्टक पद हे सर्व कार्यक्रम संपन्न होतील.